माझं माझं जे आहे ते काम करत बसलेलो असताना एक दिवशी निरोप आला की एका खूप वरचे आहेत वरिष्ठ, त्यांनी भेटायला बोलवले. मी समोर आल्यानंतर या वरिष्ठांनी अर्थात मला बसायला सांगितलं आणि माझ्यासमोर अशी एक फाईल टाकली. मला म्हणाले की हे यांचं काम आहे आणि ते करा. तर शेत जमिनीवर बिनशेती परवानगी देता येत नाही. पण माझ्या हाताखालच्यांनी फाईल तयार करून माझ्यासमोर म्हणलं होतं अर्जाप्रमाणे परवानगी देण्यात यावी. मला म्हणले, साहेब ते जमिनीचे कोण आहेत बघा. मी बघितलेलं होतं. शासकीय नियम संकेत नीतिमत्तेनुसार सगळं अयोग्य की शेत जमीन, त्यामध्ये आज सुप्रीम कोर्टातला वकील आणि माझ्या वरिष्ठांच्या सौ हे पार्टनर, आणि ते वरिष्ठ मला समोर बोलवून घेऊन फाईल देऊन सांगतायत त्यांचं काम करायचं आहे आणि अपेक्षा ही की जणू मी द्यावी मान्यता. मी माझ्या हाताखालच्या तहसीलदारला सांगितलं की आजच्या संध्याकाळपर्यंत ते काम डिमॉलिश, तोडलेलं पाहिजे. हा माझा आदेश आहे. आत्ता तोंडी देतोय, दोन तासामध्ये पुढच्या लेखी येईल, पण हे काम आजच्या संध्याकाळपर्यंत तोडलेलं असायला पाहिजे. आता सुप्रीम कोर्टाच्या वकिलांकडे बघत बसलो. खुन्नस आवडते मला. पुणे कलेक्टर ऑफिसच्या आवारामध्ये शिरलं की अशी त्यावेळेला जी माझी गाडीवर दिवा उजवीकडे वळली की एक जुनी दोन मजली दगडी वास्तू होती, त्याच्या दुसऱ्या मजल्यावर माझं अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून कार्यालय. त्यामध्ये माझं माझं जे आहे ते काम करत बसलेलो असताना एक दिवशी निरोप आला की एका खूप वरचे आहेत वरिष्ठ, त्यांनी भेटायला बोलवले. वरिष्ठांचा निरोप आहे आणि निरोप होता की जरा येऊ शकला तर लगेच या. त्यामुळे तसं कळल्यानंतर ही सरकार म्हणजे समाजाने दिलेली लाल दिव्याची गाडी, त्याच्यात बसून मी या वरिष्ठांच्याकडे गेलो. त्यांनी अर्थातच गेल्या गेल्या मला आपल्या कार्यालयात पाचारण केलं. त्यांच्या समोरच्या खुर्चीमध्ये बसले होते एक व्यक्ती, थोडेसे सुटलेले, चेहरा पण असा गोल, टक्कल पडलेलं. आणि मी समोर आल्यानंतर या वरिष्ठांनी अर्थात मला बसायला सांगितलं आणि माझ्यासमोर अशी एक फाईल टाकली. मला म्हणाले की हे यांचं काम आहे आणि ते करा, म्हणजे आदेश होता, ह्यांचं काम आहे आणि ते करा. तर मी त्यांच्याकडनं ते ऐकलं, सगळे कागद घेतले आणि म्हटलं सर लक्ष देतो याच्यामध्ये.
ऑफिसमध्ये परत आल्यानंतर प्रशासकीय कार्यपद्धतीनुसार आधी मी तो सगळा विषय पाहिला तर तो पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पण पुणे शहरालाच लागून एका जमिनीवर क्लब हाऊस प्रोजेक्ट होता, एक एक प्रकारचा क्लब, आणि त्याच्याकरताची बिल्डिंग बांधून तिथे काय लोक जमतील, खेळतील वगैरे असं क्लब हाऊस. तर प्रशासकीय पद्धत आहे की आता या अर्जाचा शास्त्रशुद्ध अभ्यास करून माझ्यासमोर मांडा. याला खास प्रशासकीय शब्द आहेत एक्झॅमिन अँड पुटअप. तर मी हे वरिष्ठांनी मला बोलवून जे माझ्यासमोर दिलं त्याच्यासमोर मी त्याच्या पहिल्या कागदावर माझ्या हाताखाली काम करणाऱ्यांना एक्झॅमिन अँड पुटअप, मग ती फाईल जाते कलेक्टर ऑफिसमधली महसूल शाखा, आणि त्या महसूल शाखेचा कलेक्टर ऑफिसमधला प्रमुख असतो तहसीलदार रँकचा ऑफिसर. प्रशासकीय कार्यपद्धतीचा भाग की आता हे तुझ्याकडे आल्यावर एकूण कायदे नियम याच्यानुसार सगळा अभ्यास करून फाईल तयार कर आणि प्रस्ताव आता ज्याला निर्णय घेण्याचे अधिकार आहेत म्हणजे ते अतिरिक्त जिल्हाधिकारी यांना त्यांनी माझ्याकडे ते त्यांच्यासमोर ठेव. मध्ये काही दिवस गेल्यानंतर माझ्यासमोर ती फाईल आली आणि आधी माझी कामाची पद्धत की फाईल मी फडक्यामध्ये बांधून घरी घेऊन जायचो, तर ते रात्री सगळी ती वाचताना मला दिसून आलं की संबंधित जमीन आहे शेत जमीन, कायद्यामध्ये ती शेत जमीन ॲग्रिकल्चरल लँड, तर कायद्यामध्ये शेत जमिनीवर या प्रकारचं क्लब हाऊस वगैरेच्या बांधकामाला परवानगी नाही आहे. कायद्यामध्ये एक व्यवस्था जरूर आहे की एकूण शेतकऱ्याचं जर शेत असलं तर त्याला त्या शेतावर काम करता यावं यासाठी बुवा समजा त्याची अवजार आहेत, ट्रॅक्टर आहे असले तर ब पण त्यांना ठेवायला एक जागा म्हणून एक बांधकामाला परवानगी असते, तो मुद्दा वेगळा आहे. पण असं या प्रकारचं सिमेंट कॉन्क्रीट आणि अधिक क्लब हाऊस तर शेत जमिनीवर बिनशेती परवानगी देता येत नाही. पण माझ्या हाताखालच्यांनी फाईल तयार करून माझ्यासमोर म्हणलं होतं अर्जाप्रमाणे परवानगी देण्यात यावी. सगळ्या फाईलचा अभ्यास केल्यावर जेव्हा मला हे दिसतंय तर मला आश्चर्य वाटलं की तरी हाताखालचे प्रस्तावित करतायत अर्जाप्रमाणे परवानगी देण्यात यावी. म्हणून मी दुसऱ्या दिवशी ती फाईल समोर ठेवून माझ्या हाताखालचे हे जे तहसीलदार होते कामाला छान, त्यांना बोलवलं आणि त्यांना म्हणालं की रावसाहेब कसं काय एक शासनामध्ये वेगवेगळ्या पदाच्या अधिकाऱ्याला काय नावाने बोलवायचं अशी पण एक पद्धती रूढ आहे, मला वाटतं की ती खूप चांगली आहे. असं जसं तलाठ्याला भाऊसाहेब किंवा अण्णासाहेब, तात्यासाहेब असं काहीतरी म्हणतात, तलाठी मंडल अधिकारी, तहसीलदारपासून रावसाहेब.
डेप्युटी कलेक्टर किंवा क्लास वन असेल तर साहेब, I A S असेल तर सर. पण अशी थोडीशी एक मला वाटतं की एक एकूण माणसानी माणसाशी आदरपूर्वक वागावं याची ती प्रशासकीय व्यवस्थेमध्ये रुळलेली आपोआप शालीनता होती. तर मी त्यांना म्हणालो की रावसाहेब हे कसं काय तुम्ही म्हणताय? तर त्याच्या माझ्यासमोर उभे होते आणि एव्हाना दोस्ती, त्यामुळे त्यांच्यावरही काही नकारात्मक टेन्शन माझ्याशी वागताना नाही. तर त्याचे कमरेवर हात देऊन उभे राहिले माझ्यासमोर. मला म्हणले, साहेब ते जमिनीचे कोण आहेत बघा. मी बघितलेलं होतं. मला वरिष्ठांनी बोलवून तो जो माणूस समोर बसलेला होता तो सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारा एक वरिष्ठ वकील होता. आता सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस याचा मुळातच अर्थ आहे की तो पॉवरफुल पण आणि अभ्यासू पण. आणि हे जे मला माझे तहसीलदार हात कमरेवर ठेवून मला ठेस ठसक्यात म्हणतायत की साहेब ते जमीन कोणाची आहे बघा, तर जे क्लब हाऊसचा हा प्रस्ताव होता शेतजमिनीवर, त्यामध्ये मालकी हक्क सुप्रीम कोर्टाचे हे वकील आणि मला बोलवून घेणाऱ्या वरिष्ठांच्या सौभाग्यवती पत्नी हे पार्टनर होते त्यामधले. म्हणजे खरं म्हणाल तर शासकीय नियम संकेत नीतिमत्तेनुसार सगळं अयोग्य की शेत जमीन, त्यामध्ये आज सुप्रीम कोर्टातला वकील आणि माझ्या वरिष्ठांच्या सौ हे पार्टनर, आणि ते वरिष्ठ मला समोर बोलवून घेऊन फाईल देऊन सांगतायत त्यांचं काम करायचं आहे आणि अपेक्षा ही की जणू मी द्यावी मान्यता, सगळं दडपून सब चलता है आणि की फरक पैंदा, काय फरक पडतो असं करण्याने, अशा सगळ्याखाली. आणि मी जेव्हा म्हणतोय माझ्या हाताखालच्या तहसीलदार रँकच्या अधिकाऱ्याला की रावसाहेब कसा काय प्रस्ताव तुम्ही दिलात, मान्य करावा असा, कमरेवर हात ठेवून ते म्हणतात कोणाचा आहे बघा. ते सुप्रीम कोर्टातले वकील आणि वरिष्ठांच्या सुविद्य पत्नी. मी त्यांना हसून म्हणालो की त्या वरिष्ठांच्या सुविद्य पत्नी असू द्यात नाही तर भगवंतराव धर्माधिकारी असू द्यात, म्हणजे माझे वडील, सुसंस्कृत मराठीत बोलायचं तर माझ्या बापानी जरी सांगितलं तरी, तर कायदा बाजूला सोडून कशी काय मान्यता देता येणार आहे? त्यामुळे मी हाताखालच्यांनी पुन्हा प्रशासकीय भाषेत सांगायचं तर योग्य रंगवून आणलेली फाईल म्हणतात त्याला, रंगवून आणलेली, मी नाकारली, परवानगी मी नाकारली. मला काही नंतर ते वरिष्ठ काही म्हटले केले रागवले वगैरे असं काही नाही, पण मी ती परवानगी नाकारली. आता माझ्या डोक्यातला विषय असा काही तेवढ्यावर संपला असं नाही आहे. ते काम मनापासून करताना सहज काही गोष्टी लक्षात येतात, त्यातला प्रकार आहे. तर अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याला महिन्याचे इतके इतके दिवस जिल्ह्यामध्ये त्यांनी नियमितपणे दौरा केला पाहिजे. फील्डमधल्या प्रत्यक्ष कामं, सरकारी कार्यालय यांची पाहणी म्हणजे इन्स्पेक्शन केली पाहिजे वगैरे असतात. तर असा पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातला एक दौरा पूर्ण करून असं मी येत होतो. अचानक मला असं डोक्यामध्ये लख्ख झालं की ते जी केस आहे त्याची जमीन इथे वाटेवरच आहे. आणि माझ्या डोक्यात सहज आलं की जरा बघू तर खरं रे, म्हणून मी फक्त अशी गाडी वळवून मला तो जो प्लॉट लक्षात होता मला कोणता, तिथे गेलो तर मला दिसून आलं की प्रत्यक्ष क्लब हाऊसच्या बांधकामाचं काम चालू होतं. म्हणजे फाईलवर मी परवानगी नाकारलेली, पण प्रत्यक्ष ते क्लब हाऊसचं बांधकाम चालूही होतं की वरिष्ठ ह्या सुप्रीम कोर्टातल्या वकिलाच्या उजव्या खिशात आहेत, कायदा त्याच्या डाव्या खिशात आहेत, सुप्रीम कोर्ट बहुधा त्याच्या हिप पॉकेटमध्ये आणि सब चलता है. तर प्रत्यक्ष बांधकाम चालू होतं. परत आल्यानंतर कायद्यानुसार माझी जबाबदारी बनते कायद्याने प्रस्थापित केलेली कार्यपद्धती पाळणे, procedure as set by law. त्यामुळे तिथं मला डोळ्यासमोर धडधडीत जरी कळत दिसत असलं की बेकायदेशीर बांधकाम चालू आहे, परवानगी नाकारलेली असताना आणि शेत जमिनीवर आणि बांधकाम चालू आहे, तरी ते तडकाफडकी तोडता नाही येत. अधिकारी कायद्याने काम करणार यानुसार माझं काम बनतं की मला कायद्याने प्रस्थापित केलेली कार्यपद्धती पाळली पाहिजे. उदाहरणार्थ त्यामध्ये मग व्यवस्था आहे की त्या संबंधित व्यक्तीला एक नोटीस दिली पाहिजे की तुमचं हे असं असं बेकायदेशीर बांधकाम आढळून आलेलं आहे, यावर तुम्हाला जर काही म्हणायचं असेल तर मांडायला पण संधी आहे, पण अन्यथा ते तीस दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खर्चाने ते काढा, तोडा, म्हणजे नाही तर ही मुदत संपल्यावर आम्ही तोडू, पण मग तुमच्याकडनं खर्च, कायद्यातली शब्दरचना आहे पॅरामाऊंट चार्ज ऑन लँड, की होणारा जो ते काम तोडण्याचा खर्च आहे तो वसूल तुमच्याचकडनं केला जाईल, तुमच्या जमिनीवरचा तो सगळ्यात मुख्य अधिभार मानला जाऊन. आता कायद्यातली सुद्धा ही जी paramount charge on your land, खरा त्याचा अर्थ असा होतो की मग ती जमीन जप्त पण होऊ शकते, की तुम्ही त्या जमिनीवर बेकायदेशीर बांधकाम केलंय परवानगी नाकारलेली असताना, एक तर ते स्वतःच्या खर्चाने तोडा, तुम्हाला त्यासाठी तीस दिवस देतोय, आणि नाही तर ती आम्ही तोडू आणि तुमच्याकडनं खर्च वसूल करून घेतला जाईल. तर ही आम्ही प्रक्रिया चालू केली. त्याच्या पद्धतीत आहे की ती नोटीस माझ्याकडनं जाते तालुक्याच्या तहसीलदारला, तहसीलदार तो त्याच्या ते तालुक्यात असल्यामुळे त्या संबंधित पार्टीला ती नोटीस रुजू करतो, सर्व करतो आणि आता मुदत दिलेली असते. तो जो मधला मुदतीचा काळ चालू असताना एकेवेळी हे जे सुप्रीम कोर्टातले वकील होते यांनी माझी वेळ मागितली, अर्थातच मी दिली, कारण प्रशासन चालवायचं तर संवादाचे दरवाजे कायमच खुले ठेवले पाहिजेत. की कधी मला बोलायचं नाही, मी बोलणारच नाही, भेटच घेणार नाही, परवानगीच नाकारणे नाहीये, त्यांना येऊ दे समोर, त्यांना त्यांचं म्हणणं मांडू देत, माझं काम कायद्याच्या चौकटीत मी करणारच आहे. तसे ते माझ्यासमोर आले. एक त्यांच्यामधला आपण सर्वोच्च न्यायालयातले वकील आणि हे जे याचे वरिष्ठ आहेत ते माझ्या या जमिनीमध्ये त्यांचे हितसंबंध आहेत.
त्यामुळे एक जबरदस्त कॉन्फिडन्स त्यांच्यात कळतच होता. आणि मला ते बोलताना की तुम्ही काय मला कायदा शिकवताय का, आणि मी त्यांना अजिबात आवाज चढवावा लागत नाही, डोळे मोठे करावे लागत नाही, डायलॉगबाजी करावी लागत नाही, पण मी त्यांना त्यातले कायद्याचे मुद्दे इत्यादी सांगितले. त्यांनी बोलत असताना माझ्या हाताखाली काम करणाऱ्या तहसीलदारला शिव्या देणं चालू केलं, वेडावाकडं म्हणलं. खरं म्हणजे मी असं मानतो की वरिष्ठ अधिकाऱ्याची जबाबदारी आहे की तुमच्या हाताखालचा अधिकारी जर काम नीट करत असेल तर आवश्यक तिथे त्याला संरक्षण देणे, त्याच्या पाठीशी उभं राहणे हे त्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं पण काम आहे. त्यांनी हाताखाली काम करणारे यंत्रणा आणि प्रशासनाचं बळ वाढत असतं. हे माझ्यासमोर बसून त्या तहसीलदारला द्यायला लागले शिव्या आणि कठोर शब्द, आणि थोडं तो स्वतःला काय समजतो, मी त्याचं करिअर बर्बाद करू शकतो, त्याला काय माहिती कळतंय का कायद्यातलं, सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस मी करतोय. ऐकत असताना मला जाणवत होतं की हे लेकी बोले सुने लागे. ते तो माझ्यासमोर बसून तहसीलदारला बोलल्यासारखं दाखवत जरी असला तरी वस्तुस्थिती प्रत्यक्षात आहे की तो त्या देतोय त्या मुख्य शिव्या मला लागू आहेत. कारण त्या त्याच्या त्या शिव्या चालू असताना मी एका टप्प्याला त्याला सांगितलं सुद्धा की तुम्ही सुप्रीम कोर्टातले वकील तर तुम्हाला माहिती आहे की तहसीलदार जे करतोय ते काही स्वतंत्र नाही, आदेश माझा आहे. खरं म्हणजे हे मी सांगण्याचा अर्थ आहे की याचा अर्थ तुम्ही त्या तहसीलदारला जे सगळ्या शिव्या देताय त्या खऱ्या लागू मला आहेत, तरी त्यांचं ते चालूच राहिलं. आणि तसं मी येऊ करीन, मी तेव करीन वगैरे सगळं मी त्यांचं ते सगळं ऐकलं आणि विचारलं की चहा कॉफी काय आवडेल. फोन लावण्याची त्या काळातली जी टेक्नॉलॉजी होती म्हणजे ट्रंकॉल बुक करावं लागायचं. त्याचे तीन प्रकार असायचे, नॉर्मल, अर्जंट आणि लाईटनिंग. तर लाईटनिंग म्हणजे की टेलिफोन एक्सचेंजला कलेक्टरकडची सूचना की तुझे बाकी सगळे फोन बाजूला ठेव, पहिला हा फोन ताबडतोब लावून दे. आणि शासकीय यंत्रणेला ते लाईटनिंगचे परवानग्या पण होत्या, कामं अधिक गतीने व्हावी यासाठी. तर त्यांना मी समोर चहा कॉफी काय हवंय मागवला आणि माझ्या निजी वैयक्तिक सचिवला सांगितलं की त्या तालुक्याच्या तहसीलदारला लाईटनिंग कॉल ताबडतोब लावा. तो लागला. टेलिफोन एक्सचेंजनी फोनवर मला सांगितलं की ते जे संबंधित तहसीलदार आहेत ते आता फोनवर आहेत. मी त्या तहसीलदारांना आठवण केली की ती अशी अशी जमीन, त्यावरची मी नाकारलेली परवानगी, तरी पण बांधकाम चालू आहे, विषय लक्षात आहे का? तर ते म्हणाले आहे लक्षात आणि नोटीस तुमची मिळालेली आहे. त्यांना मी सांगितलं, हे समोर बसलेले होते, चहा कॉफी मागवलेली. मी माझ्या हाताखालच्या तहसीलदारला सांगितलं की आजच्या संध्याकाळपर्यंत ते काम डिमॉलिश, तोडलेलं पाहिजे. हा माझा आदेश आहे, आत्ता तोंडी देतोय, दोन तासामध्ये पुढच्या लेखी येईल, पण हे काम आजच्या संध्याकाळपर्यंत तोडलेलं असायला पाहिजे. आता सुप्रीम कोर्टाच्या वकिलांकडे बघत बसलो.
खुन्नस आवडते मला आणि आवश्यकतेनुसार अर्थातच ते काम तोडण्यातही आलं. त्याला काही काळ झाल्यानंतर हे जे माझे वरिष्ठ होते ह्यांची दुसऱ्या एका पदावर पुण्यातल्या पुण्यात पण त्यांची बदली झाली आणि त्यांचं पण एक सेवा अंतर्गत प्रशिक्षण पुण्यातच एका फार नामवंत संस्थेमध्ये होतं. ते एके दिवशी त्यांनी परत मला निरोप दिला की तुला बोलवलंय. आता वरिष्ठ आहेत म्हणून गेलो. मनामध्ये थोडा अंदाज होता की आता हे जे प्रकरण सगळं झालं यावर ते काय असतील. तर मी गेलो भेटायला. ते तसे काही माझ्याशी काही बोलेनात नाही. आणि मी भेटल्यानंतर असेल संध्याकाळची वेळ होती, गुड इव्हनिंग सर. त्यांनी काही तोंड वळवलेलं. मी त्यांनी बोलवलेलं होतं म्हणून समोर उभा थांबलो. थोडासा मध्ये वेळ गेल्यानंतर मला म्हणाले की मी मैं तुमसे नाराज हूँ. आता हिंदीची म्हणून एक शालीनता आहे बरं का, त्यातला उर्दू शब्द आहे तो तहजीब, पण हिंदीमध्ये सर्वसाधारणपणे कोणीही दोन व्यक्ती तरी मूळचं संबोधन आप येतं, आप तुम्ही, तुमसे, ह्याच्यामध्ये एका टोका प्रेम तरी येतं किंवा मग तो एक तुच्छता दुरावा तरी. तर ते हे मला की अविनाश मैं तुमसे नाराज हूँ, तरी मी सौम्यच की सर मैंने कुछ गलत किया क्या, मी काही चुकीचं काही केलं का? तर ते म्हणाले की तो वो परमिशन नहीं दिया तुमने. मग मी सांगितलं त्यांना की सर शेत जमीन त्यावर बिनशेती कायद्यानुसार देताच येत नाही. असं मी सांगितलं. असे माझ्याकडे ते कठोर बघत होते. मला म्हणले की तुम जानते हो तुम्हारा सी आर मेरे हाथ में है, कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट. अधिकारी जे काम करतो तर वर्षातनं ॲन्युअल कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट, वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामकाजाविषयीचा अहवाल लिहित असतात. हे मला समोर उभं करून आणि खरं म्हणजे थोडंसं कठोर वागत आणि अंतिमतः मी कायद्याने खुलासा करून झाला तरी मला म्हणतायत की तुम जानते हो तुम्हारा ए सी आर मेरे हाथ में है. मजा येते याला. त्यांनी इथपर्यंत गोष्ट नेल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं की सर दो बातें हैं इसमें. तर एक तर आहे की वरिष्ठांनी जर कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट लिहायचा असेल तर तुम्ही त्या वरिष्ठाच्या हाताखाली किमान नव्वद दिवस काम केलेलं असावं लागतं, अशी कायद्यातली नियमातली. आणि हे जे माझे वरिष्ठ होते ह्यांच्या हाताखाली काही माझे नव्वद दिवस पूर्ण झाले नव्हते, त्यांची त्याच्या आधी बदली झाली होती. ते मी त्यांना सांगितलं, लक्षात आणून दिलं की सर वैसे आपको आप मेरा ए सी आर नहीं लिख सकते हैं, तुमच्या हाताखाली मी नव्वदपेक्षा कमी. आणि दुसरं की मग सर आप इतना जब बता रहे हो तो ये भी बता दो की एवढं जर तुम्ही सांगताय तर मग की तुम्ही जर केला माझा सी आर खराब मग शासनाला मी लक्षात पण आणून देईन. कारण पुन्हा शासकीय कामाच्या पद्धतीत आहे की जर वरिष्ठांनी ते ज्याचा हाताखालच्या अधिकाऱ्यांचा सी आर कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट, गोपनीय अहवाल लिहितायत, त्यामध्ये काही जर निगेटिव्ह कॉमेंट दिली तर ती निगेटिव्ह कॉमेंट आधी ज्या अधिकाऱ्याबद्दलची आहे त्याला कळवावी लागते. त्यावर त्या अधिकाऱ्याला आपलं म्हणणं मांडण्याची संधी असते. मग त्यांना मी सांगितलं की अगर वैसे कोई निगेटिव्ह इस बारे में दोगे भी, मग मला तर लक्षातच आणून द्यायला लागेल की ती जमीन आणि मॅडम है इसमें. मग असे माझ्याकडे बघत बसले, काही बोलले नाहीत. त्यांच्या रस्त्याने ते गेले, माझ्या रस्त्याने मी गेलो. तसा होता वरिष्ठांशी पंगा, पण राज्यघटना आणि कायद्याच्या चौकटीतलं माझं माझं कर्तव्य बजावणं माझं चालू राहिलं.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.